नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अपंगासाठी जी निधी मिळते त्याबाबत सर्व माहिती आणि पी डी एफ त्यांची. तुम्हाला याची पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर करून घ्यावे, कारण की या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अपंग अपंग व्यक्तीस विवाह प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्याची योजना महाराष्ट्र शासनाने दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग शासन निर्णय क्रमांक पण दिला आहे. हुतात्मा राजगुरू चौक, महात्मा कामा रोड, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई. आपल्याला हा अपंग विवाह प्रोत्साहन महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येत आहे. प्रस्तावना: अपंग व्यक्ती समान संधी हक्काचे संरक्षण आणि संपूर्ण सहभाग अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीनुसार अपंगाकरिता विविध कल्याणकारी योजना शासनाकडून राबवण्यात येत आहेत. अपंगाच्या सामाजिक सुरक्षेचा एक भाग म्हणून अपंग व्यक्तींना आपले कौटुंबिक जीवन करता यावे यासाठी अपंग व्यक्तीच्या विवाहात प्रोत्साहन मिळावे व विवाहासाठी आर्थिक मदत उपलब्ध व्हावी याकरिता आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना ज्या प्रकारे आर्थिक सहाय्य दिले जाते त्याचप्रमाणे अपंगत्व नसलेल्या विवाह करणाऱ्या जोडप्यांना आर्थिक सहाय्य देण्याबाबत शासनाची विचारधारा. म्हणजे आपल्याला जे महाराष्ट्र शासन ज्याप्रमाणे आंतरजातीय विवाह जो करते त्याला आर्थिक सहाय्य देते, त्याचप्रकारे अपंगांना पण आर्थिक सहाय्य दिले जावे यासाठी अपंग महाराष्ट्र शासन यांच्याकडून आपल्यासाठी दिव्यांगासाठी ही योजना राबवली आहे. महाराष्ट्र शासन निर्णय: समाजातील अप अपंगत्व असलेल्या व्यक्तींना सर्वसाधारण व्यक्तीप्रमाणे आपले कौटुंबिक जीवन व्यक्ती व्यतीत करता यावे यासाठी अपंग व अपंगत्व नसलेल्या व्यक्तीचा विवाहात प्रोत्साहन दिल्यास निश्चितपणे अपंग व्यक्तीशी अपंगत्व नसलेल्या व्यक्ती विवाह करण्यास प्रोत्साहन होते. याकरिता राज्यातील आंतरजातीय विवाह विवाहाच्या धर्तीवर अपंग अपंग व्यक्तीस विवाहास प्रोत्साहन देण्यास योजनेस या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. सदर योजनेचे मार्गदर्शन तत्त्वे सूचना खालीलप्रमाणे आहेत. आपल्याला जे एक व्यक्ती अपंग असन आणि दुसरा व्यक्ती अपंग नसणार त्यांनी अपंग व्यक्तीशी विवाह कर करणे करण्यासाठी हा निधी आपल्याला देते. म्हणजे अपंग व्यक्ती व्यक्तीला प्रोत्साहन दिले जाते या निधीद्वारे. एक अपंग अपंग विवाह विवाहितांना प्रोत्साहन देण्याची योजना किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या व्यक्तींशी अपंगत्व नसलेल्या सृष्ट व्यक्तींनी विवाह केल्यास या जोडप्यांना सदर योजना लागू आहे. म्हणजे एक व्यक्ती वर किंवा वधू अपंग पाहिजे आणि दुसरा चांगला व्यक्ती पाहिजे, त्यांनी दोघांनी लग्न केलं तर ही योजना आपल्याला लागू होणार आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चौदा या आर्थिक वर्षापासून नव्याने विवाहित होणाऱ्या जोडप्यांना सदर योजना लागू होईल. म्हणजे आपल्याला जे योजना आहे ते एक एप्रिल दोन हजार चौदा यापासून लागू होणार. ज्यांचे लग्न एक एप्रिल दोन हजार चौदा पासून झालेले आहे त्यांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे. विवाह किमान किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या अपंग वधू किंवा वराने अपंगत्व नसलेल्या वधू किंवा वरांशी विवाह केल्यास अथवा अपंग नसलेल्या वधू किंवा वराने अपंगत्व असलेल्या वधू किंवा वरांशी विवाह केल्यास खालीलप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येईल. म्हणजे चाळीस टक्के जो चाळीस टक्केच्या वर जो अपंग आहे, एक तर वर किंवा वधू अपंग असन, वधू असली तर वरांची वरांशी करावे आणि वर असला तर वधूशी लग्न केल्यास ही योजना त्यांना लागू होणार आहे आणि त्यांना अर्थसहाय्य पैसे देणार आहे. रक्कम रुपये पंचवीस हजार हे बचत प्रमाणपत्र देणार आहे आपल्याला, वीस हजार रोख स्वरूपात देणार आहे, चार हजार पाचशे रुपये संयोजक संसार उपयोगी साहित्य वस्तू खरेदी करण्यासाठी देणार आहे, पाचशे रुपये स्वागत संभारासाठी देणार आहे. सदर योजनेच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहे. वधू अथवा वराकडे अपंग व्यक्ती अधिनियमाप्रमाणे किमान चाळीस टक्का अथवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले असावे. आपले डिसेबिलिटी प्रमाणपत्र आहे त्या सरकारी दवाखान्यातून मिळालेले असावे. म्हणजे अपंग वधू किंवा यापैकी एक महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी असावा. अपंग वधू किंवा वर या दोघांपैकी एक महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विवाहित वधू वरांचा प्रथम विवाह असावा. वधू अथवा वर घटस्फोट असल्यास अशा प्रकारची मदत यापूर्वी लाभ घेतलेला नसावा. वधू किंवा वर यांचा प्रथम विवाह असावा. त्यांचा डिवोर्स झाला असेल तर त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. विवाह हा कायदेशीर कायदेशीररित्या विवाह नोंदणी कार्यालयात नोंदणी केलेला असावा. विवाह जो असला तो पूर्ण कायदेशीर आणि नोंदणी असावा. म्हणते विवाह झाल्यानंतर किमान एका वर्षाच्या आत त्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित समाज अधिकारी यांच्याकडे अर्ज करावा. ज्यांनी लग्न झाले त्यांनी एका वर्षाच्या आत हा पूर्ण ज्यांचा ह्या योजनेचा लाभ घ्यावा म्हणते. पाच आहे, सदर योजना मुंबई शहर व उपनगराकरिता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व इतर जिल्हा अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद यांच्यामार्फत राबविण्यात यावी. समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे अर्थसहाय्याकरिता नमुना अर्ज परि परिशिष्ट अ मध्ये ठेवलेला आहे. सर्व समाजामध्ये अधिकारी यांना कळविण्यात येते की या योजनाकरिता प्रत्येक आर्थिक वर्षात प्राप्त होणारे अर्ज त्या त्या आर्थिक वर्षात निकाली काढावे आवश्यक राहील. याकरिता सर्व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांनी त्यांच्याकडे प्राप्त झालेले अर्ज हे वर्षातून दोन वेळा निकाली काढावे आवश्यक राहील. माहे सप्टेंबर व माहे मार्च या दोन महिन्यात प्रत्येक आर्थिक वर्षात सहा महिन्यात प्राप्त झालेले अर्ज निकाली काढण्यात यावे. याकरिता एप्रिल व सप्टेंबर कालावधीत प्राप्त झालेल्या अर्ज सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात निकाली काढावेत व ऑक्टोबर ते मार्च कालावधीत प्राप्त झालेले अर्ज महिन्याच्या समारोहापूर्व निकाली काढावे. मुंबई शहर व उपनगर याकरिता सहाय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी वरील सूचनाप्रमाणे कारवाई करावी. म्हणजे वर्षातून आपल्याकडे सप्टेंबर किंवा मार्च या सहा सहा महिन्यात अर्जाचा जे अर्ज आहे ते समाज कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवले जाते. म्हणजे वर्षातून दोनदा ते अर्ज आपल्याला वर्षातून देऊ शकतो त्यांच्याकडे, मग ते आपली समोरची कारवाई करणार आहे. सहा, सर्व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद हे प्राप्त झालेल्या अर्जाची योग्य छाननी तो प्राप्त झालेल्या दिनांक तीस दिवसात करावी. अर्जाची पूर्ण छाननी होईन आपली, तो अप व्यक्ती अपंग आहे का, त्याचं लग्न कधी झालं, त्यां त्यांची पूर्ण आपली अर्जाची पडताळणी होईल. या योजनेअंतर्गत अर्थसहाय्यकरता कर करवायचा अर्जाचा नमुना सोबत परिशिष्ट अ इथे जोडण्यात आलेला आहे. यांच्या अर्जातील सर्व बाबी पूर्ण असल्याशिवाय समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अर्जाचा स्वीकार करू नये. अर्जाच्या काही त्रुटी, काही कागदपत्र कमी आढळल्यास आढळून आल्यास संबंधित अर्जदाराला तात्काळ त्याच ठिकाणी तसे सांगण्यात यावे. आपला जर एखादा कागद कमी त्यामध्ये कमी असणार ते तर ते डॉक्युमेंट आपल्याला लगेच सांगण्यात यावे म्हणते. जर एखादा जर अर्जाकडून अर्ज प्राप्त करून घेतला तर त्यांचा अर्ज अर्थ अर्जदारांनी दिलेला संबंधित आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी ही माहिती पाहून व कागदपत्रांनी पाहून करून हा अर्ज स्वीकारलेला आहे असे समज येईल. कोणत्याही परिस्थितीत अर्जदाराचा अर्ज आवश्यक कागदपत्रे अभावी किंवा अर्जाची त्रुटी आहे म्हणून निकाली काढण्यात प्रश्न उद्भवणार नाही. म्हणजे जे आपले कागदपत्र डॉक्युमेंट आहे ते आपण पूर्ण इथे देऊन द्यावे. सदर योजनेचे नियंत्रण अधिकारी आयुक्त अपंग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे इथे राहील. म्हणजे आपले जे डॉक्युमेंट राहील ते पूर्ण अपंग आयुक्तालय पुणे इथे जाईल. अपंग आयुक्तालय कल्याण हे जिल्ह्यातील तरतुदी वाटप करून देतील. सदर विवाहित जोडप्यांनी आर्थिक सहाय्य मिळण्या मिळण्याबाबत सादर केलेली अर्जाची अंतिम मान्यता देण्यात काम समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्या स्तरावर केले जाईल. कोणत्याही परिस्थितीत अशा प्रकारे मान्यता देण्यासाठी हे प्रकरण सहाय सहाय्य आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर व उपनगर वगळता किंवा प्रादेशिक आयुक्तालय समाज कल्याण यांचे स्तरावर पाठवण्यात येऊ नये. कोणत्याही लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ दोन वेळा घेऊ नये यासाठी लाभार्थ्यांनी सदर केलेला अ विवाही नोंदणी दाखला, ब वर वधू शाळेचे सोडण्याचा दाखला, तसेच क वर वधू यांच्या अपंग प्रमाणपत्र प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीच्या मागच्या बाजूला अपंग अव्यंग विवाह प्रोत्साहन अनुदान देण्यात आलेले आहे असा रबरी शिक्का मारण्यात यावा. म्हणजे आपले जे डिसेबिलिटी प्रमाणपत्र आहे त्या डिसेबिलिटी प्रमाणपत्रामागे आपला आपल्याला एक शिक्का मारण्या मारून देण्यात येईल. सर्व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांनी त्यांच्या कार्यालयात परिशिष्ट क इथे नमूद केलेल्या नोंदणी नोंदणीवही नमुन्यात माहिती ठेवावी. म्हणजे जे आपले समाज कल्याणमध्ये आपण जे फॉर्म देईन त्यांची नोंदणी राहील आपल्या पूर्ण. माहे ऑक्टोबर व माहे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सर्व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांनी सोबतच्या परिशिष्ट ब इथे नमूद केलेली माहिती आयुक्त अपंग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे पाठव पाठवावी. सर्व जिल्ह्यातील सकलित केलेल्या जिल्हा निहा निहास एकत्र माहिती आयुक्त अपंग कल्याण यांनी शासन सादर करावी. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याचे अर्ज एक एप्रिल दोन हजार चौदापासून स्वीकारण्यात येईल. तथापि निधीच्या उपलब्धीनंतर योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. म्हणजे ज्यांचे लग्न एक एप्रिल दोन हजार चौदापासून झालेले आहे त्यांनी हा अर्ज भरू शकते आणि तो अर्ज एका वर्षामध्ये भरला पाहिजे आणि निधी निधी जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा आपल्या खात्यामध्ये येणार आहे. आणि तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये याला डॉक्युमेंट काय काय लागणार, कसे कसे लागणार, काय काय लागणार हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघावा. धन्यवाद.